संपूर्ण देशभरात सध्या छावा चित्रपटाची जोरदार चर्चा सुरू आहे. विकी कौशलने साकारलेल्या छत्रपती संभाजी महाराजांच्या भूमिकेचं सर्वत्र कौतुक करण्यात येत आहे. मात्र या चित्रपटामागे सर्वात मोठं योगदान दिग्दर्शक लक्ष्मण उतेकर यांचं आहे, असं विकी कौशल याने अनेक मुलाखतीमध्ये सांगितले आहे. जवळपास 4 वर्षे लक्ष्मण उतेकर व त्यांची टीम छावासाठी काम करत होती. विकी कौशलसोबत समोर सुद्धा महाराजांची भूमिका साकारण्याआधी घोडेस्वारी आणि तलवारबाजी आलीच पाहिजे अशी अट लक्ष्मण उतेकरांनी ठेवली होती. आज संपूर्ण बॉलिवूडमध्ये त्यांचं कौतुक केलं जात आहे. पण प्रत्यक्षात या मराठमोळ्या दिग्दर्शकांनी प्रचंड मेहनत करून हे एवढं मोठं यश मिळवलं आहे. विकी कौशल्य व लक्ष्मण उतेकर यांचा छावा चित्रपट एकत्र छावा हा चित्रपट आहे. यामध्ये यापूर्वी या दोघांनी जरा हटके जरा बचके या चित्रपटासाठी एकत्र काम केलं होतं. त्याचवेळी दिग्दर्शकांनी विकीला छावाची कल्पना दिली होती. अभिनेत्यांनी the Hollywood reporters मीडियाला दिलेल्या मुलाखतीत दिग्दर्शक लक्ष्मण उतेकरांचा प्रेरणादायी प्रवास उलगडला आहे. लक्ष्मण उतेकरांनी इंडस्ट्रीज स्पॉट म्हणून काम करण्यास सुरुवात केली होती. त्यानंतर ते DOP झाले, मग DOP झाले, त्यानंतर ते दिग्दर्शक आहेत. या त्यांच्या प्रवासाबद्दल विकीला प्रश्न विचारण्यात आला. विकी कौशल म्हणाले, लक्ष्मण सरांचा प्रवास हा कोणत्याही बायोपिकपेक्षा कमी नाही आहे. कारण स्पॉट बॉय म्हणून काम करण्याआधी ते एका ऑफिसमध्ये शिपाई म्हणून नोकरी करत होते. त्यावेळी ते वॉशरूम, शौचालय साफ करायचे. पुढे ते शिवाजी पार्क येथे वडापाव विकायचे. त्यांनी तिथे वडापावची गाडी सुरू केली होती आणि आज लक्ष्मण सर छावाचे दिग्दर्शक आहेत. हा प्रवास त्याच्यासाठी खूप प्रेरणादायी आहे. विकी पुढे म्हणाला, एक माणूस म्हणून ते खरोखरच खूप भारी आहेत. मी त्यांना माझा जवळचा मित्र, मार्गदर्शक सुद्धा मानतो. कारण या प्रवासात मी त्यांच्याकडून बऱ्याच गोष्टी शिकलो. आता एक दिग्दर्शक आणि एक अभिनेता यापेक्षाही खूप वेगळं आमचं बॉन्डिंग झालं आहे. ही मैत्री अशीच कायम राहील. मी त्यांच्यासारख्या व्यक्तिमत्व असलेल्या माणसाशी लगेच कनेक्ट होतो आणि त्यांच्याकडून प्रेरणा घेतो. दरम्यान छावाबद्दल सांगायचं झाले तर या सिनेमाने 14 फेब्रुवारीला प्रदर्शित होताच बॉक्स ऑफिसवर आपली वेगळी जादू केली आहे. सिनेमाने अवघ्या 2 तास दिवसात 72 कोटीचा गल्ला जमवला आहे. आता लवकरच हा सिनेमा 100 कोटीच्या क्लबमध्ये एंट्री घेईल. यामध्ये विकीसह रश्मिका मंदाना, अक्षय खन्ना, डायना पेंटी, दिव्या दत्ता, संतोष जुवेकर, आशुतोष राणा, विजित सिंग या कलाकारांनी महत्त्वाची भूमिका स्वीकारल्या आहेत. <coughs> व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हा, मी पण तुमच्यातलाच एक गरीब घरचा मुलगा आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून माझा यूट्यूब चॅनल मॉनिटाईज होईल यासाठी तुम्ही मला मदत करा. आणि असेच याच्यापेक्षाही इंटरेस्टिंग व्हिडिओ मी तुमच्यासाठी टाकीत जाईल, त्यासाठी मला सबस्क्राईब, या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. माझ्याकडून थोडताना बोलताना थोडे होत एवढे जमत नाही मला बोलायला, तरी पण मी तुमच्यासाठी हे करतोय, ही माहिती तुमच्यापर्यंत पोचवतोय, त्यासाठी प्लीज लाईक करा. तुम्ही जे मोठा मोठे सेलिब्रिटी त्यांना भरभरून लाईक, कमेंट, फॉलो, सबस्क्राईब, त्यांना त्यांचे लाखोत आहेत, पण आपले हजारसुद्धा नाही आहेत, 100सुद्धा नाही आहेत. त्यामुळे कुठंतरी मराठी माणसाला पुढं घेऊन चला यूट्यूब क्षेत्रात पण.